पोलीस मुख्यालय मैदानावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं.
पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड ग्राउंड इथं मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. यानंतर परेड कमांडर पोलीस निरीक्षक शुभम कुमार यांच्या समवेत त्यांनी परेडचं निरीक्षण केलं आणि त्यानंतर परेडचं संचलन झालं. तंबाखू मुक्ती आणि कुष्ठरोग निर्मूलनाबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सर्वांना शपथ दिली. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यात टंचाई सदृश परिस्थिती आहे तरी सर्व संबंधित जिल्हा व तालुकास्तरीय यंत्रणांनी पाणी आणि चारा टंचाईच्या उपाययोजना राबवताना गावनिहाय काटेकोरपणे नियोजन करावं अशा सूचना दिल्या. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी योजनेतील पात्र शिधापत्रिकाधारकांना गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साखर, रवा, चणाडाळ प्रत्येकी 1 किलो तर खाद्यतेल 1 लिटर असे 4 शिधा चिन्ह समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रतिपत्रिका याप्रमाणे 1,14,703 लाभार्थ्यांना, गौरी गणपतीनिमित्त 1,14,000 लाभार्थ्यांना तसंच दिवाळी सणानिमित्त 1,17,000 लाभार्थ्यांना प्रतिसंच 100 रुपये दरानं वितरित करण्यात आला, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
74व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची आणि देशाची सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रगती होती आहे, पण ही प्रगती नागरिकांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या प्रयत्नाने आणि आव्हानांना प्रतिसाद देण्यातून होत असते. त्यामुळे सर्वांनी आगामी काळामध्ये 15 ऑगस्ट 2047 ज्यावेळेला स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील तोपर्यंतची 25 वर्ष माननीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांसमोर मांडली आहेत, ज्यात प्रत्येकजण जर आपली भूमिका नीट बजावायला लागला तर 15 ऑगस्ट 2047ला स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होताना भारत जगामध्ये क्रमांक 1चा होणं हे जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही.
राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात सन 2023 अखेर राज्यात सोलापूर जिल्हा परिषदेचा आरोग्य विभागाचा प्रथम क्रमांक आलाय. राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत ओबीसीच्या 11,000 घरकुलांना मंजुरी देणारी सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. त्याबद्दल जिल्हा परिषदेच्या कामाचं कौतुक असून पुढील काळातही असंच कामकाज करत राहावं अशी अपेक्षा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली. कौशल्य विकासाच्या विविध रोजगार उद्योजकता योजनेअंतर्गत मागील एका वर्षात सोलापूर जिल्ह्यात विविध क्षेत्रात 5,379 बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. तर अण्णासाहेब आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत जिल्ह्यातील 7,012 नवउद्योजकांना 518 कोटी 80 लाख रुपयांचं कर्ज वाटप झालेलं आहे, अशी माहिती देखील त्यांनी दिली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस शहर आयुक्त राजेंद्र माने, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पालक, विद्यार्थी, पत्रकार आदी मान्यवर उपस्थित होते.